नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. बातमी आहे कराड बसस्थानकाची. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बसस्थानक स्पर्धेत कराड आगाराने प्रादेशिक स्तरावर दुसरा क्रमांक पटकावला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बसस्थानक या अभियानांतर्गत राज्य परिवहन महामंडळाच्या कराड आगाराच्या बसस्थानकाने पुणे प्रादेशिक विभागात दुसरा नंबर मिळवला आहे. या कामगिरीबद्दल कराड आगाराला राज्य परिवहन महामंडळाच्या पुणे विभागाच्या प्रादेशिक व्यवस्थापक श्रीमती जोशी यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह व दोन लाख पन्नास हजार रुपये रकमेचा धनादेश देऊन सन्मानित करण्यात आले आहे. कराड बसस्थानक स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी आगाराचे अधिकारी व कर्मचारी अहोरात्र परिश्रम घेत आहेत. त्यामुळे द्वितीय क्रमांकाचे मिळालेले बक्षीस हा त्यांचा खऱ्या अर्थाने सन्मान आहे, अशा प्रतिक्रिया प्रवासी वर्गातून आणि karadkar नागरिकांच्यातून व्यक्त होत आहेत. याबाबत आगार व्यवस्थापिका शर्मिष्ठा पोळ, आगार व्यवस्थापक विक्रम हांडे यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली. त्यांच्यासह या पत्रकार परिषदेला सहाय्यक वाहतूक अधीक्षक पांढरपट्टे, वाहतूक निरीक्षक वैभव साळुंके, सहाय्यक वाहतूक निरीक्षक अनिल लटके, वरिष्ठ लिपिक सूरज पाटील, लिपिक प्रमोद पोळ, अमित कोळी, वाहतूक नियंत्रक मनसूर सुतार, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक समीन शेख, प्रमुख कारागीर शेळके आदी उपस्थित होते.